मग मी माझी उमेदवारी मागे घेतो. शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील. काँग्रेस नेत्यांना आव्हान देत पैलवानने टाकला नवा राजकीय डाव. शेतकऱ्याचा पोरगा खासदार होण्यासाठी लायक नाही असे काँग्रेसने जाहीर करावे, मग मी माझी उमेदवारी मागे घेतो, असे आव्हान शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी दिलं आहे. सांगलीमध्ये आयोजित केलेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात चंद्रहार पाटील हे बोलत होते. दरम्यान या मेळाव्याकडे काँग्रेसच्या सर्व नेते आणि कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासहित अन्य आघाडीतील पक्ष या मेळाव्याला उपस्थित होते. माझ्या घरातील कोण राजकारणात नाही. माझे वडील किंवा आजोबा खासदार किंवा मुख्यमंत्री नव्हते. मग मी लोकसभा लढवून खासदार होऊ शकत नाही का, असा सवाल उपस्थित करत चंद्रहार पाटील यांनी काँग्रेसच्या नेत्यांना थेट आव्हान दिलं आहे. कुस्तीच्या मैदानात वेगवेगळे डाव टाकणाऱ्या डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी काँग्रेसच्या नेत्यांच्या समोर नवा राजकीय डाव टाकला आहे.
आज खरोखर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल, त्रास वाटत असेल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढे, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्रपक्षांनी एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही. तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही, तुझा बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, तुझा बाप मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता, म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही. माझी जाहीर आज माघारी घ्यायची तयार आहे. ही फक्त काँग्रेस पक्षाने जाहीर करावं. काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही. भविष्यात एखाद्या शेतकऱ्याच्या सामान्य कुटुंबातल्या मुलानं ही अपेक्षा तर करायची की नाही, लोकसभा असेल, विधानसभा असेल. म्हणून माझं आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही जाहीर करा की शेतकऱ्याचा पोरगा लोकसभेच्या उमेदवारासाठी लायक नाही, तुझ्या पाठीमागे कुठला कारखाना नाही, तुझ्या पाठी घरातलं कोण आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, हे तुम्ही जाहीर करावं. तुम्ही म्हणताल त्या गोष्टी करण्याची माझी तयारी आहे. एवढंच बोलून मी सर्वांसमोर काही चुकलं असेल क्षमा मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.